केडगाव देवी परिसरातील विजेचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झाला. केडगाव देवी परिसराचा विस्तार झपाट्याने झाला असताना वाढलेली विजेची मागणी आणि कमी दाबाच्या पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त होते. अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्याने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीतून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून हा प्रश्न सोडवण्याचे काम सुरू झाले आहे. या उद्घाटनासाठी उद्योजक जालिंदर कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, इंजिनियर प्रसाद आंधळे, अनिल ठुबे, सुमित लोंढे, उमेश कोतकर यांच्यासह विद्युत महावितरणचे कर्मचारी आणि केडगाव ग्रामस्थ उपस्थित होते. केडगावमध्ये शहरीकरण झपाट्याने वाढत आहे. केडगाव देवी परिसरात देखील लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यांना विजेचा मोठा प्रश्न भेडसावत होता. हा प्रश्न खासदार डॉक्टर विखे यांच्या प्रयत्नाने सोडवण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला असून उन्हाळ्यात त्यांना त्रासाला सामोरे जावे लागणार नसल्याचे यावेळी बोलताना जालिंदर कोतकर यांनी स्पष्ट केले.
आज या ठिकाणी आई जगदंबेच्या पावनभूमीत माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याचं उद्घाटन माननीय उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर लाईटीचा जो प्रश्न होता देवी मंदिर परिसरात, तो बऱ्याचशा ठिकाणी लाईट पॉवर जो असेल तो कमी पडायचा, तर त्यासाठी खासदार साहेबांकडे पाठपुरावा करून 200 केव्हीचा एक ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. तर त्या मागणीला त्यांनी हे करून तो ट्रान्सफॉर्मर मंजूर झालेला आहे. त्याचं कामं पण आपण या ठिकाणी आज चालू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन आज उद्योजक सचिन आबा कोतकर व सर्व नगरसेवक केडगाव ग्रामस्थ वतीने या ठिकाणी पार पडले. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.